अरे वया बघ,
भाऊ
काय रे, अरे आज हे पाड इकडं कुणीकडं?
काय करता बाय?
हा, अरे आता रोहिण्या लागल्या आणि पाडं उन्हाळ कसं काय सुटलेले?
काय भाऊ नो,
अरे पुढं जोकडा खाली पण यायला हवत ना.
काय भाऊ नो, सारखं पाड पाड म्हणता हा? कधीतरी माणूस म्हणा.
अरे खरंच का काय?
खरंच म्हणजे आता काय हातपाय दिसतात ना मग?
नाही बा, मला कुठं पाय दिसत नाही आहेत, पण शेपटी मात्र फुरफुरते ती दिसते.
अगे बाय, शेपटी म्हणजे
अरे तुला नाही कलायची ती भाषा, ज्याला समजायची आहे ना त्याला बरोबर समजलेली आहे.
अर्धा मला सुलटाना मारतोय
तुला शेपटी आहे? मला नाही बा सांगितलंस कधी.
तू, गप रे मेला.
काय रे, अरे हा बैल का फुरफुरतो आहे? हा, याला ना आता कोयंड्यात घ्यायला हवाय. <laughs>
तुम्ही काय वाटेल तर बोला, व तुमचा अधिकारच आहे ता. आजपर्यंत तुम्हाला लय उलट सुलट केलं, पण ह्याची पुढं नाही करणार.
का रे बाबा, काय झाला काय? क्या? अरे काय झालाय काय? हो अरे अरे काय म्हणतोय तरी काय हा?
भाऊ, आज माझा बाप असता ना तर असाच तुमचे सारा माझ्या पाठीमागं उभा राहिला असता. मला कधीच एकटं पडू नसतं द्याला. माझी चूक वाघ सगळी दाखवून द्यायला नसती मला.
मग मी आहे ना. हा, काय झालं काय?
मला बाहेरनं बाहेरनं समजलंय तुम्ही माझ्यासाठी लोकांचं हुमरं झिजवतावाय जाऊन. ज्या माणसानं तुम्हाला कायम पाण्यातच बघितला त्या तात्या गावकराकडे सुद्धा गेलो तुम्ही.
मग काय झाला काय त्यात?
माझ्यासाठी तुम्ही लोकांचं रोज वडवून नको घेऊ भाऊ.
ए वसाडे आहे, तू शिकवू नको मला आता.
शिकवण्याचा प्रश्न नाही आहे भाऊ. मी आजपर्यंत तुम्हाला अतिशय दुखावलंय हो.
विक्या, अरे हा फक्त तुझ्यासाठी नव्ह केलाय मी, माझ्या सबन वाडी ठावऱ्यासाठी केलाय.
आणि हा बघ, वाडी ठावऱ्यातल्या पोरांची जर मला टिपा पुसता येत नसतील ना तर काय चाटायचे तर मानतान? हा, अरे कशाला हवं तर?
भाऊ ना, काय नेमकं घडलंय तरी काय?
<laughs> अरे घडलाय बराच काय, पण सांगेन कधीतरी. पण इक्याचा आणि प्रगतीचा विषय आहे ना अगदी तात्या गावकरासकट सगळ्यांच्या पचनी पडलेला आहे.
म्हणजे इखे आणि प्रगतीचं लग्न जुळलं?
अरे तसं नव्ह, मी फक्त आपला विषय पचनी पडला सगळ्यांच्या असं म्हणाला हो. मी काय बोलगाडा घेऊन नाही गेलेला आहे. <laughs> अरे आता त्याच्यात गावकी रावकी होईल, काय वाद प्रतिवाद होतील, चर्चा चौकशा होतील, त्याच्यानंतर मग काय तर पुढं निर्णय होईल. पण सध्या तरी आपला हा विषय सगळ्यांना पटलेला आहे. बघू पुढं काय होईल तर जाईल.
पण तुम्ही माझ्यासाठी लोकांचा वाईटपणा नका हो घेऊ भाऊ.
तर मी बघीन. अरे आता तात्या गावकर तयार आहे, फक्त त्याचं म्हणणं एकच आहे की अगदी पोरगा पोरगीच्या आयशी बापसान पंचांसामने अगदी संमती द्यावी. बाकीचं सगळं गावगावकी ना रावरावकी आहे ना, तर सगळा काय तर बघून घेईल.
अहो भाऊनो, तर तर कठीण काम आहे. अहो त्या शांत्या दादाला आता कुठं न्यायचा पुरायला?
अरे उगा तोंड आहे म्हणून काय पण बोलू नकोस. अरे जरा मोठ्यांचा मान राखा. हां, आता शांत्यादाचं ना काय असेल ना तर मी आणि सूर्या दोघंजण निस्तरू, तुम्ही काय सुद्धा टेन्शन घेऊ नका.
चालत मग, तसं असेल तर हत्तीवरनं खारी वाटीन मी. <laughs>
वसाड्या, चाय आणि खाऱ्यांच्या पुढे तुझा जगच नाही. हां, अरे लोक हत्तीवरून साखर वाटतात हो, खाऱ्या नाही वाटीत.
भाऊ thank you.
अरे क्या, अरे माझं काम मी करताय, पण तुझ्या या विषयासाठी नाही ना गावातली मोठमोठी माणसं एकटाही जमणार आहेत. आणि ती फक्त तुझ्यासाठी नव्ह, अरे इथनं पुढच्या सबन पिढीसाठी झटणार आहेत ती. आणि तुझ्या ह्या निर्णयावर आहे ना पुढच्या पिढीचं भविष्य अवलंबून आहे. तेव्हा आपलं नाणं खणखणीत असू दे आणि भाऊ कसा बरोबर आहे ना हा लोकांना कळू दे. फक्त तू माझ्या विश्वासाला तडा जाऊन देऊ नकोस.
भाऊ माझ्याकडे शब्द नाही आहेत, पण मी येड्यावाकड्या शब्दात तुम्हाला सांगताय, पग्याचं आणि माझं लग्न होऊ दे अगर न होऊ दे, पण मी माझ्या पायावर उभा राहणार. माझ्या आयशी बापसाच्या नावासाठी, माझ्या वाडी ठावऱ्याच्या नावासाठी, भविष्यातल्या पिढ्यांसाठी, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझा बाप नसताना सुद्धा बाप म्हणून माझ्या पाठीमागं जो उभा राहिला त्या भाऊंच्या शब्दासाठी मी उभा राहणार भाऊ.
आता जा वसाड्यानो. <laughs> हा, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जोपर्यंत हा भाऊ जिवंत आहे ना तोपर्यंत सबन वाडी ठावऱ्यात कोण सुद्धा पोरका नाही, समजलं ना? अरे झूट पण नीट आणि भाऊ बोलण्यात एकदम फिट, ह पण लक्षात ठेवा. हा चला या
चला येता भाऊ.
या या.
ओके बाय. हरेच काय करतोय बारक्या पोरा संगाती? एरवी बारकी पोरा दिसली की व्हालटा घेऊन शेमटून काढता. हा वाघबारशी घालून आला का शेंढरे मेंढरा संगाती? एरवी कधी थाऱ्याच उभं नाही करीत त्यांना.
आधी भावा ऐकशील ना माझं? हा बघ, आम्ही इथं तर भेटताव आहे ना दोघावा, कोणाला सांगू नको. सांगणार नाहीस ना? हां, बघशील ना नीट, कोण येतच जाते की नाही तर. हां, आणि मला कुकारा करायचा, कळलं ना? तुला काजू देतो मी.
काजू नको, कुल्फीला दहा रुपये पाहिजे.
मग अरे दहा रुपये, अरे आता नाही दहा रुपये, नंतर देतो.
मम्मी नाही तर.
अरे थांब, असं काय करतो? अरे आधी, अरे याला दहा रुपये.
हरेस हरेस हरेस, ओ हर्या हर्या. मगातून तुला प्रेमान हरेस हरेस म्हणून हाक मारली तेव्हा कांटाल्या बसल्या असतील तुझ्या. आता हऱ्या म्हटल्यावर कशी हो दिलीस?
अगं पाच मिनिटं काय कड काढवत नाही का तुला सोने? हां, हे लगेच हिवलं पिवलं होतच ते नुसतं आपलं हरियेस हरियेस. हॅ
तुला येताना काय वडावरलीन धरला काय? हा,
अगो पण झालं काय?
येताना लोकांच्या पोराला कशाला घेऊन यायचं इथं?
अगो त्याला राखणला आणला होता. हा, इके कसा आपल्याला नेतो राखणला, तसं त्याला राखणला आणला. आपण कसं आता चोरून भेटाव ना.
राखण? अरे माझ्या कर्मा, इथं राखणीला इथं चौ बाजूर चौशीर सगळा उघडा आहे. लोक येतात आता बघतायत आपलीकडं. ह्याला म्हणतोस तू चोरून भेटणं?
ओके बाय. अगो सोनी तुला कळत नाही. अगो आता आपल्याला प्रेमाची बाधा कधी झाली? आताच झाली ना. मग पहिलं कसं आहे, उंडी काढायची, मग कसा उल्पा काढायचा, मग त्याची नंतर मांड. हं?
आणि तेनच काय झालं नाही तर भरवण हायच. असं टप्प असतात ते, त्याला कळत नाही सोनी.
म्हणता तर बरोबर मी, तू संडच राहा. नाही आला असता ना इथं तर बरा झाला असता, तुझा या किर्तवडा तरी ऐकायला लागला नसता. कशासाठी बोलवलंस?
अगो पाच वर्ष आपण जर देव नाचवीत होतो ना त्याचा निकाल लागला आता. <laughs>
म्हणजे काय ते इसकटून सांग.
अगो आतापर्यंत आपण एका प्रगतीला काय म्हणत होती, ही दोघांवर नुसती नाचुरेल्यासारखी नाचत राहतात म्हणून. हा मधीच अर्ध्या डोक्याने पळून पण गेली होती. अगो पण त्या दोघांनी ना गावकऱ्यांना ढोपरा टाकायला लावली नाही. हां अगो त्या इक्या सांगित होता, भाऊनी मानाची टोपी खाली ठेवून डोळ्यातनं टिप्पा काढली. हां आणि त्या तात्या गावकऱ्याला सांगितली की ह्या दोघांचं जुळलं नाही ना तर मी माझं मानकर पण सोडून देईन म्हणून. हां मग शेवटी काय तात्या गावकर तयार झालाय. काय म्हणशील सांग आता. <laughs>
ओके बाय. अरे मला सांगतोस काय?
होय.
मला खरं सांगतोस ना?
अगो खरंच सांगताय.
ओके बाय, म्हणजे आता प्रगतीच्या नशिबातलं याप संपलं म्हणायचं. आता कुठे त्या प्रगतीच्या डोल्याला थारा मिळल. आतापर्यंत नुसतं रडूला काढत राहायचं नाही तर झुरत राहायचं. हच केलं नाही त्या पोरान.
हम्म आमच्या इक्याला काय कमी नाही रडवलं ना तुमच्या प्रगती?
हे रे, पण शेवटी खरं प्रेम जिंकतच ना. हई का प्रगतीने दाखवूनच दिलं ना आपल्याला. तसं आमच्या प्रगतीची चॉईस कधी चुकणार नाही. हा पण त्या इकेला लय काय काय बोललाय मी, पण तापवर तर गुन्हे निघाला रे. पण मला प्रगतीन मला हा सगळं काय सांगितलं नाही.
अगो ती तरी दोघाव कुठं भेटली अजून एकमेकांना?
तसं नाही, पण तो माझ्या घराशी पण नाही आला.
अगो त्याच्याकडे पाहुणे आलेत ना, तर अन्या काका आलाय मुंबईतनं, त्याच गडबडीत असेल तर. हाच सांगायचं होतं. चल येऊ तर मग.
अरेस मेलास, त्यांच्याबद्दलच बोलायला आलेलास काय? आपल्याबद्दल पण बोल.
आपलीबद्दल काय बोलायचं आता? हा आता काय आपण बोलतावच आहे ना.
मेलास, आता तुझ्या बरोबरच्या पोराचं लगीन होणार आणि तू, तुला पण गर्लफ्रेंड हाय आता.
मग आलो गर्लफ्रेंड असू दे म्हणून काय लग्न करायला पाहिजे
ओके बाय, लग्न नाही करायचं मग गर्लफ्रेंड कशाला?
की बाई? म्हणजे गर्लफ्रेंड असू दे, लग्न कशाला करायला पाहिजे?
मेलास म्हणतो आता बरोबर मी, एखाद्याला भेटत ना त्यालाच वकरी. तू राहा असाच संड, निकाल भाऊ दे तुझा, येता मी.
अगो पण तू अगो पण तू असं पिसलतस का सोने? अगो अगो ऐक तरी वायच, असं काय जाबडल्यासारखं जातं बडबडत काय पण, मला काय ते कळत पण नाही. जाऊ दे मरू दे, बोलल मग बेस. मी आधी इकेकडे जाता, चाय करी खाता, मग बरं होईल.
ये बकासुरा, नुसता मला वासावरच असतोस काय माझ्या? आग्रात पण आलास का? हां बरोबर, तुला चायने खाऱ्या घसल यायच्या असतील, टायमावर आलास बरोबर. आणून ठेवले चाय, त्या माडाच्या पाठीमागं आहे आणि खारी पण आहे, नुसती आणयाचीच खोटी आहे. आणू?
नको रे, मोडत नाही. जल्ली वंशाच उडाली सगळी.
वनशा कशान गेली? अरे तू उद्या मेलास ना तर तुझा आत्मा बघायला लोक चायाने खारीच घालणार आहेत.
मेलास, माझी इथं मरणाची पाता आले आणि तुला गमजी सुटतात आहे. अरे आजाऱ्या पाजाऱ्याला पण लोक कसा आहे विचारतात.
काय मेलं सॉंग, जसा काय तिरडीवरच पासली पडलास आहे. हां काय काजरा खाल्लास आहे तर सांग ना.
काजरा खाल्ला नाही अजून, पण सोनीचं आणि माझं असं गुतवाड झालंय रे, काय तर सुधरतच नाही.
गुतवाड झालं? अरे पण गुतवाड व्हायला मलनी घातली हो कधी?
मस्करी नाही रे, माझा जीव जातो इथं. तूच ना माझा गुरु. हं? प्रेम असं असतंय आणि तसं असतंय.
पण विषय काय
अरे सध्या सोनीचं आणि माझं ना राघू महिन्यासारखं चाललंय.
म्हणजे?
अरे म्हणजे बाबा मी प्रियकर आणि सोनी प्रियसी. अरे पण त्यानं अमावस्येचा मुहूर्त साधला नाही, आता लग्न कर म्हणतंय माझ्याशी.
पण वय सध्या म्हणजे कसं?
अरे बाबा पंधरा पंधरा दिवसांत नातं बदलतं आमचं. हं? पंधरा दिवस मित्र मैत्रीण आणि पंधरा दिवस तुझ्यासारखं लपड, तुझ्यासारखं आणि प्रगतीसारखं.
अरे पण मेला वासाड्यानो, हा ठरवलं कधी? हा आणि कसं ठरवलं?
अरे टॉस उडवलेला आणि ठरवलेलं.
छा बाबा माझ्या, अरे काय रे माझ्या कर्मा, आता काय करू, हसू का रडू? हा
गंमत नाही क्या, खरंच सांगतोय मी. अजूनपर्यंत तू मला चांगलं सांगित आलास ना, आजचा दिवस सांभाळून घे ना. अरे मला काय तर सुधरतच नाही रे, त्यानं कोड्यात टाकलं नाही मला. अरे त्याला लग्नाला होय म्हणू का नाही म्हणू तच समजत नाही आहे.
अरे बाबा आजपर्यंत मी तुला काय बाय सांगत आलो ना तर तुला वाईट सुरसुरी यावी म्हणू, तुला तुझ्या प्रेमाची जाणीव करून द्यायला मी सांगित आलो. पण बाबा त्याचा असला काही चुकीचा अर्थ काढू नका तुम्ही.
अरे चुकीचं नाही रे बाबा, पण प्रेम म्हणजे काय ना, हच मोठं कोड आहे माझ्यासाठी.
बघ, ह्यानं त्यानं सांगून ना ह्याचं त्याचं ऐकून कधी प्रेम होत नाही. त्यासाठी दोन मनांच्या नाडिया झुलायला लागतात. एकाला ठ्यास लागली ना की दुसऱ्याला कल जाते. असं तुझं झालंय कधी सोनीच्या बाबतीत? नसल झालं ना तर पुढचं पाऊल टाकू नको.
अरे पंधरा पंधरा दिवसांनी आमचं नातं बदलतं खरं, पण आम्ही समोरासमोर आलेली ना का सोनी सोनीसारखंच असतं आणि मी माझ्यासारखंच असतो. आता तर लांब असलं की कधी कधी त्रास पण होतो. आता ह्यातनं फरक कसा करायचा?
अरे हा बघ, नात्याचं रंग आहे ना इंद्रधनुष्यासारखं असतात. तुला इंद्रधनुष्य माहिती आहे ना, त्यातलं सगळं रंग आपल्याला आवडतात, पण त्यातल्या कुठल्या रंगात आपल्याला गोडवा वाटतो तर महत्त्वाचं. तसंच सोनीचं पण आहे. तुम्हाला कुठल्या नात्यात सुख भेटतं ना तर तुम्ही ठरवा आणि मग त नातं जपा. जग दुनिया म्हणते म्हणून शास्त्रासाठी प्रेम करू नका तुम्ही.
खरं सांगू इक्या, वाईट जरा मन शांत झालंय माझं. मी खरंच आता विचार करता परत.
अरे खरंच विचार कर. अरे दोघांच्यात प्रेम आहे का नाही हा तिसरा माणूस नाही सांगू शकत. प्रेम म्हणजे अनुभवाची गोष्ट आहे. आणि एक लक्षात ठेव, आपण एखाद्यावर किती प्रेम करतो ना त्यापेक्षा समोरचा आपल्यावर किती जीव लावतो ना आपल्याला, तो जास्त महत्त्वाचा आहे. आणि एखादा माणूस आपल्या आयुष्यात नसेल तर त्याच्यानं काय फरक पडतो ह्याचा अभ्यास कर, सगळा गोतावडा सुटेल तुझा.
हम्म.
हं काय हं, अरे प्रेमाचा सहवास जसा स्वर्गासारखा वाटतो ना तसा प्रेमातला विरह हा नरकासारखा असतो. स्वर्ग आणि नरक या गोष्टी या प्रेमातनंच आलेल्या आहेत असं मला आपलं माझीवरनं वाटतं.
इक्या, खरंच माझं डोलं उघडलंय रे आता. मी परत आता ह्याच्यावर विचार करता आणि वेळ आली ना तर परत येईन.
अरे भाऊ वेल आली म्हणजे काय, मीच आहे तुला, माझ्याकडेच यावं लागेल.
हो चल आता येता मी.
हां अरे काय हा आला मधीत ना माझं माड सगळं साफ करायचं राहिलं.
परगते, ओ परगते, काय मग भर भाद्रपदात तुझ्याकडे दिवाळी आलेली हाय, मीरस मला नाही सांगितलंस तर? दोन चकलांना घाबरलंस का?
मी कशाला घाबरू? मी काय कामाला काचकूच करीत नाही. आणि तुला झाला काही हर्षीच गला काढियाला?
का आणि तुला सगळ्या कामाला सोनी लागायचं, आता कोणी विचारत आहे आम्हाला? आता काय एक माणूस इकडचंच होणार आहे कायमच. हम्म उद्या काय आम्हाला परसात ना आवाज येईल, सोनाली ताईनो, ओ सोनाली ताईनो, बाई साखर देताव काय, आमचं हे आलेत कामावरनं. हम्म
तू काय सरबरीत झालंस काय? का हल्दीच्या पाऱ्याकडनं आलंस तू? हे बावचल्यासारखं बोलतस आहे ना म्हणून म्हटलं.
हम्म
आणि वय तीनसांच्या झाल्या, केरबारा काढायचा नाही. तू जा आता घराशी, उद्या नाही तर परवा ये, मग सोयपणी बोलू आपण.
तर करता गो मी. अगो पण एवढी भारी बातमी तू ओटात अजूनपर्यंत दाबून कशी ठेवलीस, ह्याचंच नवल वाटतंय मला. पण मानलो गो, शेवटी गावकरींनी मानकऱ्यांना झुकवली बस तुम्ही. हम्म पण मेलस हा सगळं मला सांगायला काय पंचांग बघणार आहेस? हम्म सांग मेलस, आता नको नको सांग.
हे बघ, ही जी काय तू गाणी म्हणतस आहे ना ती म्हण पण तूच आणि ऐक पण तूच. हम्म आणि तुझं कोड्यात जर बोलणं आहे ना तर मला कळत नाही आणि मला समजून पण घ्यायचं नाही. तू एक काम कर, उद्या सोयीपणी ये, निचाल बोलू आपण.
सोनीताई, तुम्ही मारा गप्पा, मी बाईच बाहेरनं जाऊन येता. हा.
मग कसल्या गप्पा? तुझी दीदी सोयपणे बोलील तेव्हा मारू ना गप्पा. नुसतं मागात त्यांना फनक्यान बोलताय.
अगे बाय, मला वाटलं दीदीच बोलते तुझी संगाती, म्हणून मी आपलं चिपकन जाईत होता.
हम्म
तू ना आता विचारच वयाला. अगं दोन दिवस झाले व्हायचं सुतकासारखं तोंड का करून घेतलं नाही तर सगळा एकटीनं सहन करियाचा ठेका घेतला नाही. अगो नदीत जर घाण पाणी असेल ना तर बांध फोडिया नको. आमचा दीदी लिपान घालते नुसतं, मग कसं होईल गो सगळं सोयचं?
श्रेयू, तुला काय सांगितलंय मी? ह्या विषयात काय बोलू नको म्हणू ना, जा. तुला काय सांगितलं?
अगो पण दीदी जाता मी.
परगते हो काय झालंय काय? अ बघ, तू मला तुझ्या जीवाभावाचं मानतस ना, मग सांग सगळं.
माझ्यातला जीवच हळूहळू संपत चाललाय, तर जीवातल्या माणसांचं काय करू मी? तू जा, मला एकटं राहायचंय. तू उद्या नाही तर परवा ये, मग बोलू आपण.
परगते म्हणूनच मला कळतंय तू कशातनं जातस तर. अगो पण एवढे वादळ वारे झेलल्यानंतर आता कुठं तुमचे नाव सोयपणे किनाऱ्याला लागणार आहे? अगो तुमचा विषय गावकरी मानकरी यांच्यापर्यंत गेलेला आहे.
आणि आता हा सगळं मी सांगून काय उपयोग ना, उद्या इक्या येईल ना तच सांगेल तुला. आणि तसं पण इक्यान सांगितलेलं तुला जरा जास्तीच गोड वाटेल ना. हम्म? हा बघ, मी आत्ता जात आहे पण उद्या परत येईन. आणि आज इक्यान तुला जसं काय सांगितलं नाही तर सगळं मला सांगायचं, कळलं? बरं ते मी कायम आहे तुझ्या संगती, नको काळजी करू. आणि आज मी जाम खुश आहे. चल जाता मी.
अजून कसं आलं नाही? इथंच बोलवलं होतं त्याला मी. चेक बघितला ना, लय खुश होणार आहे पग. बिचाऱ्याला आजपर्यंत नुसतं आशेवरच ठेवलं होतं, आता त्याला समजेल विक्या पगासाठी खमका उभा राहिलाय.
होय. सुट्ट पैसे घेतलंस ना?
होय हाय. अगो थांबलंस का? चल. अगो विक्या दादाच आहे.
तू हा डबा घे धरणाचा, घे गो.
हं? अगो
तू हो मर, मी येता मागणं.
दीदी.
तू जा, मी येता मागणं.